Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत एकदम झणझणीत, रसदार आणि खवय्यांच्या आवडीचं मटण, अगदी हॉटेल स्टाईलमध्ये पण घरच्या घरी. जेवणाची सुरुवात फक्त वासनेत झाली तर आजचा मटण मसाला तुमच्या घरात अशी खुशबू पसरवेल की शेजारीसुद्धा विचारतील काय स्पेशल बनवलं आहे. या रेसिपीमध्ये तुम्हाला सांगणार आहे खास मटण मऊ आणि रसदार कसं करायचं, तेही अगदी सोप्या पद्धतीने. रेसिपी अतिशय साधी आणि सोपी आहे. खूप काही वाटणघाटण किंवा साहित्य लागणार नाहीये. घरगुती साहित्यामध्ये तुम्ही तयार करू शकता हॉटेलसारखं झणझणीत मटण. साहित्य अगदी साधं पण चव मात्र खास. चला तर मग सुरुवात करूया झणझणीत मटण रेसिपीला. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. मी अशा झणझणीत रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. अशा प्रकारे आपल्याला दोन ते तीन वेळा मटण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. छान हे मटण धुवून झाल्यानंतर आपण त्याला मॅरिनेट करून घेणार आहोत. मस्त मटण आपलं धुवून झालं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. अर्धा चमचा हळद टाकायची आहे. अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आहे. एक मोठा चमचा मटण मसाला टाकायचा आहे. मी एव्हरेस्टचा मटण मसाला वापरला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही मसाला वापरू शकता. छान आपण हे एकजीव करून घेणार आहोत. तीस ते चाळीस मिनिट हे मटण आपल्याला छान मॅरिनेट करून घ्यायचं आहे. मॅरिनेट करण्याची स्टेप तुम्ही अजिबात स्किप करू नका. मटणाची संपूर्ण चव ही मॅरिनेटवर अवलंबून आहे. आता आपल्याला अद्रक, लसूण आणि मिरची याची छान पेस्ट बनवून घ्यायची आहे. फोडणीसाठी आपण बारीक कापलेला कांदा घेणार आहोत.
लवंगा, मिरी, एक लाल मिरची, तेजपत्ता आणि दालचिनी घ्यायची आहे. हे सर्व आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. एका भांड्यामध्ये तेल छान आपण गरम करून घेणार आहोत. तेलाचा आपल्याला भरपूर वापर करायचा आहे, कारण तेल मस्त टाकल्यामुळे छान तर्री येते मटणाला. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला तमालपत्र, दालचिनी, लवंग आणि मिरी टाकायची आहे. एक लाल मिरचीसुद्धा टाकायची आहे. छान हे खडे मसाले आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. खमंग खडे मसाले परतून घ्यायचे आहेत. खडे मसाले टाकल्यामुळे मटणाचा स्वाद आणखी दुप्पट होतो. खडे मसाले परतून घेतल्यानंतर जे मॅरिनेट केलेलं आपण मटण होतं ते त्या तेलामध्ये टाकायचं आहे. हे मटण छान आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. पाच ते सात मिनिट हे मटण छान तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आता मटण आपण तेलात मस्त परतून घेतोय. यामुळे मटणातला कच्चेपणा निघून जाईल आणि त्यात मसाल्याचा स्वाद मुरायला सुरुवात होईल. मटण परतताना आपल्याला हाय फ्लेम ठेवायची आहे आणि छान मटण आपण परतून घेणार आहोत. मटण तेलात हलकंसं सोनेरी होत चाललंय आणि वास तर भन्नाट. हाच तो स्टेज जिथे मटण चवदार बनायला लागते. छान मटण आपल्याला हाय फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. असं मटण तेलामध्ये परतून परतून घेतल्यामुळे मटण लवकर शिजण्यास मदत होते आणि जेवढं तुम्ही मटण शिजवाल तेवढी त्याची चव दुप्पट होईल. मटण नीट परतायचं म्हणजे त्याचा रस आतमध्ये राहतो आणि बाहेरून हलकंसं कुरकुरीत टेक्स्चर येते. तुम्ही ही रेसिपी एकदा बनवून बघा, चव विसरणार नाही अशी भन्नाट रेसिपी आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. हे मटण परतताना जो आवाज येतो ना चुर्र, तो ऐकूनच भूक लागते. छान मटण आपल्याला परतून घ्यायचंय तेलामध्ये. अशा प्रकारचं तुम्ही मटण कधी खाल्लं आहे का? नाही ना? मग ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. ही अशी रेसिपी आहे की सगळ्यांच्या मनात घर करून जाईल. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण आजची रेसिपी आहे एकदम स्पेशल आणि झणझणीत.
हळूहळू परतलेलं मटण आणि त्यातून येणारा झणझणीत वास अगदी पोटात कावळे ओरडायला लागतात. छान मटण आपण पाच ते सात मिनिट हाय फ्लेमवर परतून घेतला आहे. आता त्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, बारीक कापलेला कांदा घालणार आहोत. त्याच्यासाठी आपण मटण साईडला करायचं आहे आणि मध्ये जे तेल असते त्याच्यामध्ये तो बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. आता कांद्याला सुद्धा आपण त्या मटणामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत, एकजीव करून घ्यायचा आहे. जोपर्यंत कांदा व्यवस्थित लाल होत नाही तोपर्यंत कांदा छान आपल्याला त्या मटणामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. तुमचा जास्त वेळ न घेता कमीत कमी वेळामध्ये सविस्तर रेसिपी दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक करत जा. तुम्ही लाईक केल्यावर मला समजते की तुम्हाला माझी रेसिपी आवडली आहे आणि तुम्हाला जी माझी रेसिपी आवडेल ती तुमच्या मित्रमैत्रिणींना खूप खूप शेअर करत जा. छान आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे मटण. मस्त कांद्याचा रंग आता बदलत चालला आहे. गरम तेलात कांदा परतताना घरभर दरवळणारा सुवास हीच आपल्या मटणाची खरी सुरुवात. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब हे सर्व विनामूल्य आहे. तर या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट करा. मस्त कांदा आपल्याला हाय फ्लेमवर परतून घ्यायचा आहे. मग त्याच्यामध्ये आता टाकणार आहोत आपण अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट. जोपर्यंत पेस्टचा कच्चा वास जात नाही तोपर्यंत ही पेस्ट छान आपल्याला परतून घ्यायची आहे. छान पेस्ट आपण परतून घेणार आहोत. हाय फ्लेम ठेवायची आहे. मटण तेल व मसाल्यामध्ये आधी हलकं परतल्यावर त्याचं फायबर थोडं सॉफ्ट होते आणि ते लवकर शिजते. मटणाला लवकर शिजण्यासाठी ही स्टेप तुम्ही फॉलो करा. मटणाला मॅरिनेट केल्यामुळे मटण लवकर मऊ शिजते. मटण लवकर शिजण्यासाठी तुम्ही मॅरिनेट करताना लिंबाचा किंवा दह्याचा वापर करू शकता.
मटण मस्त तेलात परतलं आहे. आवाज आणि वास दोन्ही जबरदस्त. मटणाचं परतणं मसाले मुरवण्यासाठी खूप महत्त्वाचं. आता आपल्याला त्याच्यामध्ये घरगुती मसाला टाकायचा आहे. मी दोन मोठे चमचे घरगुती आगरी कोळी मसाला टाकला आहे. मटण म्हटलं की थोडं झणझणीतच भारी लागते, म्हणून मस्त मसाला आपण टाकला आहे. छान हा मसाला त्या मटणामध्ये आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवर हे मटण आपण त्या मसाल्यामध्ये परतून घेणार आहोत. हे मटण छान तेलामध्ये आपल्याला मुरून शिजवायचं आहे. हे मटण खाल्ल्यावर तुम्हाला वाटेल खूप दिवसांनी खरंच झणझणीत काहीतरी खाल्लं आहे. छान बघा मसाला त्या मटणाला व्यवस्थित लागला आहे. हे झणझणीत मटण म्हणजे फक्त जेवण नाही, ती एक आठवणयुक्त चव आहे. झणझणीत आणि घरगुती प्रेमानं भरलेली. जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांनी ही रेसिपी जरूर ट्राय करा. आता आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. आणि हे पाणी टाकल्यानंतर छान आपण परतून घेणार आहोत, मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मटण शिजण्यासाठी आपण पाणी टाकलं आहे. लसूण, कांदा, आलं घरगुती मसाले वापरून खमंग परतून झणझणीत रस्सा तयार होतोय. हे मटण म्हणजे मसाल्यांची मेजवानी, प्रत्येक घास झणझणीत आणि लज्जतदार. छान उकळी येऊन द्यायची आहे मटणाला. अस्सल झणझणीत मटण म्हणजे चवीलाही घाम फुटतो, पण तरीही खाणं थांबवता येत नाही. हा मटणाचा रस्सा म्हणजे फक्त खाणं नाही, ही एक तुफान चवांची सफर आहे. झणझणीत, खमंग आणि एकदम जबरदस्त. जबरदस्त रंग आला आहे आणि तर्री आली आहे मटणाला, बघू शकता. आता दहा मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकणावर आपण पाणी ठेवणार आहोत. झाकणावर पाणी ठेवल्यामुळे मटण आतून व्यवस्थित शिजण्यास मदत होते. आता आपल्याला सुकं खोबरं अशा प्रकारे किसून घ्यायचं आहे. एका कढईमध्ये ते सुकं खोबरं सोनेरी रंग येईपर्यंत छान आपण भाजून घेणार आहोत.
सुकं खोबरं आपल्या मटणाला देणार एक मस्त खोल चव आणि घट्टसर रस्सा. खोबरं मध्यम आचेवर भाजायचं म्हणजे त्याचा खरपूस वास यायला लागेल आणि रंगही हलकासा सोनेरी येईल. आता बघा, खोबरं हलकंसं सोनेरी होतंय. हाच तो क्षण आहे चव आणणारा. याचा फ्लेवर आपल्या मटणात जबरदस्त रस भरून टाकतो. मध्यम आचेवर खोबरं छान आपण भाजून घेणार आहोत. आई नेहमी सांगते, खोबरं नीट भाजलं ना तर मटणाची चव दुप्पट होते आणि ते अगदी खरं आहे. मस्त खोबऱ्याचा रंग आता बदलत चाललाय, बघू शकता. हे खोबरं जेव्हा कांदा मसाल्याबरोबर एकत्र शिजेल तेव्हा त्यातून जी चव बाहेर येते ना, ती मटणाची खरी जादू असते. मस्त खोबऱ्याचा रंग आता बदलत चालला आहे, बघू शकता. आपलं खास घरगुती मटण तयार करताना मसाले अगदी मोजून आणि प्रेमाने घातले जातात. हाच अस्सल चवीचं गुपित आहे. मस्त सोनेरी रंग आला आहे खोबऱ्याला, बघू शकता. छान खोबरं आपलं भाजून झालं आहे. अशा प्रकारे तुम्ही मटण बनवून बघा, सर्वांना आवडेल अशी भन्नाट रेसिपी आहे. आता हे खोबरं छान आपण बारीक करून घेतलं आहे. मी हे पोलपाटावरच बारीक करून घेतलं आहे. दहा मिनिटानंतर आपण झाकण काढलं आहे. छान उकळी आली आहे मटणाला, बघू शकता. खमंग सुवास घरभर दरवळला आहे मटणाचा. छान आपण एकजीव करून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी मटण आपलं शिजत चाललं आहे.
रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे हे मटण. छान तर्री आली आहे मटणाला. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. पुन्हा छान आपण हे एकजीव करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, जेव्हा मटण आपण मॅरिनेट केलं होतं तेव्हा सुद्धा मिठाचा वापर केला होता. पुन्हा आपल्याला पाच ते दहा मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. झाकणावर आपण पाणी ठेवलं आहे. पाच मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे. तुमच्याकडे जर काही वेगळी पद्धत असेल मटण शिजवण्याची तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मटण नीट शिजवणं सर्वात महत्त्वाचं, ते मसाल्यांना घट्ट करून घेतं आणि रश्श्याला जान येते. कसा रंग बदलतोय मटणाचा, हाच तो मस्त टप्पा आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचा पुन्हा गरम मसाला टाकायचा आहे आणि जे आपण खोबऱ्याचा बारीक केलेलं होतं ते आपण त्या मटणामध्ये टाकून घेणार आहोत. थोडा संयम हवा, पण एकदा हे मटण शिजलं ना तर फक्त बोटं चाटत राहाल. जे खोबरं आपण बारीक करून घेतलं होतं ते टाकलं आहे. पुन्हा ते छान मटणामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. हे गरमागरम मटण तुम्ही वाढा भाकरी, पोळी, जिरा राईस बरोबर आणि पाहुण्यांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघा. ही मटणाची अशी रेसिपी आहे की जी एकदा चाखली की चव विसरणं अशक्यच. हे बघा, मसाल्याचा रंग, वास आणि मटण ही चव कुठल्याही हॉटेलात सापडणार नाही. हा रस्सा इतका भरदार आणि झणझणीत होतोय की भाकरी मागून मागून खाल. छान हे मटण आपल्याला पाच ते दहा मिनिटं अजून मस्त मऊसर शिजवून घ्यायचं आहे. जबरदस्त झालाय मटण. हे मटण तुम्ही एकदा खाल्लं की चव विसरणं शक्य नाही.
मटन लवर्स, ही रेसिपी तुमच्यासाठी आहे खास. चव अशी आहे की जीभ आणि मन दोन्हीही खुश. गरमागरम मटण रस्सा खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली ना मग घरी करून बघा आणि शेवटच्या घासापर्यंत वा येईल तोंडातून. हा मटणाचा रस्सा तुम्ही तांदळाची भाकरी, चपाती किंवा जिरा राईससोबत खा, खूप भारी लागतो. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. अजून अशा खास रेसिपीसाठी सबस्क्राईब करा, कारण तुमचं जेवण चविष्ट असणं हे माझं काम आहे. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.